असावा. यामध्ये विविध मान्यवरांचे तर लेख आहेत, पण हे प्रकाशन.
यामध्ये तथागतांपासून हा प्रवास सुरू झाला कल्याण मित्रतेचा. तर आपण बघतो प्राचीन काळातली काही उदाहरणं लक्षात घेतली तर जेव्हा पहिल्यांदा तथागताची अंगुलीमालाची भेट होते तेव्हा ते काय म्हणतात त्याला, म्हणजे बघा माणूस अत्यंत क्रूर आहे, त्याने अनेक खून केलेले आहेत. इतक्या खुनी मानसिक अवस्थेच्या म्हणजे व्यक्तीला तथागत म्हणतात अजूनही तुझ्यामध्ये चांगुलपणा शिल्लक आहे, तुझ्यातला चांगुलपणा बाहेर येऊ दे.
नाही? म्हणजे तथागतांचं माणसाप्रती बघण्याचा दृष्टिकोन बघ. कितीही नकारात्मक पातळीवर रसातळाला गेलेला मनुष्य असेल तो बदलू शकतो, तो अर्हंत होऊ शकतो, त्याच्यामध्ये ते पोटेन्शियल, ती क्षमता आहे. कल्याणामध्ये हा भाव आहे इतका जबरदस्त. प्रसेनजीत धम्मदिनाला भेटतात आणि धम्मदिनाला काही प्रश्न विचारतात आणि धम्मदिना त्याला उत्तर देते आणि नंतर प्रसेनजीत हा राजा तथागतांना जाऊन भेटतो, तथागतांना तेच प्रश्न विचारतो आणि तथागत त्याची उत्तर देतात आणि प्रसन्न प्रसेनजीतच्या म्हणजे हृदयात उद्गार बाहेर पडतात, तथागता काय आश्चर्य आहे, किती अप्रतिम आहे, जी उत्तर धम्मदिनाने दिली अगदी तशीच उत्तर तुम्ही देत आहात, कुठेही अंतर पडलेलं नाही. नाही? हे माझ्या विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या अकॅडमिक शिक्षणापेक्षा बहुमूल्य आपल्या आयुष्यामध्ये जर काही असेल तर ते म्हणजे नीतिमत्ता होय, ते म्हणजे शील होय. म्हणून अकॅडमिक शिक्षणासोबत तुम्ही तुमचं चारित्र्य जपा, शीलाचं आचरण करा आणि अधिक चांगले व्हा, अधिक चांगलं व्यक्तिमत्व घडवा. त्याच्यानंतर दुसरी म्हणजे बाबासाहेबांची शीलाबद्दल प्रतिज्ञा पद्धतीची गोष्ट नमूद करावीशी वाटते, ती म्हणजे सद्धर्म म्हणजे काय. यामध्ये बाबासाहेब सल्लेख सुत्ताचा म्हणजे उल्लेख करतात आणि त्यामध्ये कसं दिलेलं आहे, जरी इतर चोरी करत असतील मी चोरी करणार नाही, जरी इतर व्यभिचारी असतील, खोटं बोलत असतील मी तसं करणार नाही, जरी इतर आर्यअष्टांगिक मार्गाचं पालन करत नसतील मी मात्र करेन. या प्रकारे तिथे शीलमार्ग, पारमिता आणि आर्यअष्टांगिक मार्ग या तीन मनुष्याच्या विकासाच्या मार्गाचा उल्लेख सल्लेख सुत्तामध्ये आहे. हे बाबासाहेब बुद्ध आणि त्यांचा धम्मामध्ये लिहितात आणि त्याचा अंतिम ओळ काय आहे, चुंद आणि तथागतांचा तो संवाद आहे. आणि तथागत म्हणतात की चुंदा, ज्या माणसाने या तीन मार्गाचा अवलंब केला आणि तो त्याच्यासाठी समर्पित झाला तो म्हणजे बुद्धत्व प्राप्त केल्याशिवाय राहणार नाही, तो अर्हंत झाल्याशिवाय राहणार नाही, त्याचं विज्ञान परिपूर्ण बदलल्याशिवाय राहणार नाही. आणि हे सांगताना बाबासाहेब मध्ये ओळी लिहितात की म्हणजे युद्धातल्या हत्यासारखं जरी कोणी साथी नसला तरी मी मात्र या मार्गावर चालत राहीन. ही भूमिका आपण घेण्याची गरज आहे. जरी कोणी साथी नसला, आपलं कसं होतंय, बोरधरणचं शिबिर आलं, भाज्याचं शिबिर आलं आणि साथी नसला तर मग आपली हिंमत होती का जायची? नाही. कमिटमेंट हे असं असलं पाहिजे, जरी कोणी साथी नसला तरी मी मात्र त्या मार्गावर, हा सन्मार्ग आहे, हा न्यायाचा मार्ग आहे, या मार्गावर मी म्हणजे चालत राहीन. आणि म्हणून या प्रकारे म्हणजे कमिटमेंट शिलाबद्दल त्रिरत्न बौद्ध महासंघाच्या माध्यमाने आपल्याला उर्गेन संघरक्षितांनी दिलं. म्हणून हा संघ नाही काय उत्कृष्ट साहित्य आणि शिलाला प्रतिज्ञाबद्धता या म्हणजे संघरक्षितांनी म्हणजे दिलेल्या अप्रतिम म्हणजे आधुनिक बौद्ध जगाला ते योगदान आहे, ते कॉन्ट्रीब्युशन आहे. आणि शेवटची बाब आहे आणि ती म्हणजे बाबासाहेब काय म्हणतात, परत भारत देशात बुद्धाचा धम्म पिढ्यान पिढ्या जिवंत ठेवण्यासाठी आपण इतिहासामधून शिकलं पाहिजे. काय शिकलं पाहिजे इतिहासामधून? इतिहासामधून हे शिकलं पाहिजे की प्राचीन काळामध्ये म्हणजे गृहस्थांचा आचरण करणारा संघ नव्हता. आर्य संघ होता, आर्य संघाचे सदस्य सगळेच होते, पण प्रतिक्रांतीमध्ये काय झालं? प्रतिक्रांतीमध्ये म्हणजे प्रचारक नष्ट झाले, जीवाच्या भीतीने प्रचारक निघून गेले, आर्य संघ मुठभर होता आणि जो लक्षावधी जो गृहस्थी होता तो लक्षावधी गृहस्थांचा प्रतिज्ञाबद्ध गृहस्थांचा संघ असावा, हे बाबासाहेब नमूद करतात. प्रतिज्ञाबद्ध गृहस्थांचा संघ असावा. असा संघ जर आपल्याला स्थापन करता आला तर भारत देशातून या भूमीमधून हजारो वर्ष म्हणजे बुद्ध नष्ट करता येणार नाही. ही गोष्ट संघरक्षितांना बाबासाहेबांच्या संपर्कामधून कळली आणि Triratna Buddha Mahasangha हा प्रतिज्ञाबद्ध गृहस्थांचा संघ म्हणजे निर्माण करण्यामध्ये संघरक्षितांना यश प्राप्त झालं. हे आधुनिक जगाला अत्यंत मोलाचं योगदान आहे संघरक्षितांचं. त्याबद्दल आपण सगळे त्यांचे म्हणजे ऋणी म्हणजे आहोत. एक आता गोष्ट करण्याची गरज आहे, ती अभाव आहे, ती सांगून आजचं प्रबोधन संपवतो. म्यानमारचं भाषण नाईन्टीन फिफ्टी फोर, एकोणीसशे चौपन्नचं भाषण, म्यानमार बुद्धिस्ट काउन्सिल पुढे दिलेलं बाबासाहेबांचं भाषण. आणि त्या भाषणामध्ये बाबासाहेब काय म्हणतात, धम्मसेवक विवाहित असावा, तो आपण गृहस्थी म्हणून साध्य केलेला आहे. धम्मसेवक विवाहित असावा. आणि त्यानंतर बाबासाहेब एक अत्यंत महत्वाची गोष्ट म्हणजे सांगतात, ती या सत्तर वर्षाच्या धर्मांतराच्या काळामध्ये आपण साध्य करू शकलेलो नाही, त्याचा अभाव आहे आणि ते आपण लक्षात घेतलं पाहिजे, ते करण्यासाठी प्रयत्नशील असलो पाहिजे. बाबासाहेब काय म्हणतात त्या म्यानमारच्या भाषणामध्ये, आपल्याला बौद्ध धम्मामध्ये प्रवेश करण्यासाठी विशेष असा विधी संस्कार असला पाहिजे. बौद्ध धम्मामध्ये प्रवेश करण्यासाठी. आणि बाबासाहेबांनी उल्लेख केला बाप्तिस्मा. ते कोलंबियाला शिकायला गेले, ते लंडनला शिकायला गेले आणि तिकडच्या समाजाचं त्यांनी अध्ययन केलं, ख्रिश्चन धर्माचं अध्ययन केलं, त्यामधून त्यांना ती बाब अत्यंत महत्वाची वाटली, म्हणून बाप्तिस्मा या शब्दाचा उपयोग केला त्यांनी. आणि बाप्तिस्मा सारखा विधी संस्कार असावा. आता त्रिरत्न बौद्ध महासंघामध्ये जे धम्ममित्र होतात ते प्रतिज्ञाबद्ध होतात, त्याच्यामुळे बाप्तिस्मा सारखा हा विधी संस्काराचा भाग धम्ममित्र होण्याच्या माध्यमाने त्रिरत्न बौद्ध महासंघामधून आपण साध्य केलेला आहे. पण लार्ज स्केलवर जनसमुदायामध्ये बौद्ध होण्यासाठी कोणता विधी संस्कार आहे? आहे ना अभाव? इथे किती बसलेले इथे लोक आहेत ज्यांनी जाहीरपणे बौद्ध धम्माची दीक्षा घेतलेली आहे, Dhammachari धम्ममित्र सोडून, Dhammachari धम्ममित्र सोडून किती लोक बसलेले आहेत आणि संपूर्ण भारत देशामध्ये असे कितीतरी लोक आहेत ज्यांनी म्हणजे जाहीरपणे लोकांच्या पुढे बौद्ध धर्माची दीक्षा घेतलेली नाही. महाराष्ट्र सरकार हिवाळी अधिवेशनामध्ये बिल आणत आहे, बौद्ध होण्याचं प्रमाणपत्र मागितलं जाईल येणाऱ्या काळामध्ये. कोणाकडे आहे त्याची गरज भासेल. राजकीय लोक त्या पद्धतीने पुढे जात आहेत आणि ही गोष्ट बाबासाहेबांना त्या काळात कळली आणि म्हणून त्यांनी ते नमूद केलं की सामान्य जनतेसाठी बौद्ध धर्मामध्ये प्रवेश करण्यासाठी विधी संस्कार असला पाहिजे. म्हणून माझी सूचना आहे, आपण आपला पाचवा वाढदिवस, दहावा वाढदिवस मुलाचा साजरा करतो की नाही? तर त्या पत्रिकेमध्ये छोटस सुंदर पत्रिका छापायची, माझ्या मुलाचा पाचवा वाढदिवस, दहावा वाढदिवस, आणि त्याच्यामध्ये नमूद करायचं त्यासोबत त्याचा धम्म प्रवेश समारंभ.
नाही पाच पन्नास माणसांना बोलावून जेवू घालतो आपण. एकाच कामामध्ये दोन कामं उरकायचे आहे का? एखादा Dhammachari बोलवा, एखादा अतिशय सुंदर प्रबोधन करणारा भिक्खू असेल, नसेल दोघंही उपलब्ध तर ज्या माणसाला धर्म चांगला सांगता येतो त्याला बोलवा. सुंदर म्हणजे पूजास्थान तयार करा, नाही का, संपूर्ण जे काही वंदना आहे ते घ्या आणि दोनशे तीनशे लोकांच्या पुढे जाहीरपणे म्हणजे त्याचा धम्म प्रवेश समारंभ, त्याला त्रिशरण पंचशील द्या, म्हणजे तुम्ही बोलणार तो ग्रहण करणार आणि त्यानंतर त्याला बावीस प्रतिज्ञा द्या. सायकोलॉजिकली त्याच्या मनावर परिणाम होतील की नाही, त्याला वाटेल की नाही तीनशे लोकांपुढे मी म्हटलं राम कृष्ण गौरी गणपती यांना मानणार नाही, याची उपासना करणार नाही, त्याच्या मनावर परिणाम होतील की नाही? बुद्ध काय म्हणतात? बुद्ध म्हणतात प्रत्येक गोष्टीचा परिणाम होतो, प्रत्येक बाबीचा परिणाम होतो आणि हा अभाव आहे. बाबासाहेबांनी नाईन्टीन फिफ्टी फोर मध्ये सांगितला नाही का, त्याची गरज आहे लार्ज स्केलवर समाजामध्ये बौद्ध धम्म प्रवेश समारंभ नाही का हे निर्माण करण्याची. बंधू आणि भगिनींनो, अशा प्रकारे म्हणजे धम्मक्रांती आपण अतिशय परिणामकारकपणे म्हणजे भारत देशामध्ये पुढे घेऊन जाऊ शकतो. आजच्या या शताब्दी सोहळ्यामध्ये आपण सर्वांनी मला संधी दिली आणि विशेषतः दोन्ही केंद्राचे चेअरमन Dhammachari यांनी मला ही संधी दिली, त्यांचे आभार व्यक्त करतो आणि आपणा सर्वांचे आभार व्यक्त करतो. इथेच थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.